धर्मवीर आनंद दिघेंना मारलं होतं, त्यांचा घातपात झालेला, हे ठाणे जिल्ह्याला माहिती आहे, असा गंभीर आरोप शिवसेना प्रवक्ते आणि आमदार sanjay shirsat केला आहे. ज्या हॉस्पिटलमध्ये दिघे उपचार घेत होते ते हॉस्पिटल कायमचं बंद का करण्यात आलं, असा सवाल करत शिरसाट यांनी दिघेंचा मृत्यू का झाला याची चौकशी करण्याची मागणी केली. तर नारायण राणे तिथे प्रत्यक्षदर्शी होते. या घटनेसंदर्भात राणेंनी सांगितलेली वस्तुस्थिती सांगत किशोरी पेडणेकरांनी शिरसाटांचा दावा खोडून काढलाय.
आहे वस्तुस्थिती आता यांना काय माहिती, तसा सीन तर आहेच, मुळात आहे.
नाही, प्रत्यक्षात तसं घडलेलं त्यावेळेला.
आनंद दिघेला मारलं गेलं हे अख्खा ठाणा जिल्हा जाणतोय. दुपारी होणारा डिस्चार्ज त्या anand dighe साहेबांचा अचानक मारतात, बोलता चालता मारतात ताबडतोब, आणि त्याला अटॅक दाखवला जातोय. या सगळ्या गोष्टी काही कालांतराने म्हणजे लोकांच्या लक्षात येत, पण कालांतराने पुढे येतील.
पण डेड बॉडी घेऊन खरंच पळाले मुख्यमंत्री त्यावेळेला.
अहो ते आग लागली होती त्या हॉस्पिटलला, लोक मेले असते सगळे, हजारो पेशंट होते त्या दवाखान्यात, सिलेंडर घेऊन लोक जाळ्याच्या मार्गावर होते. या सगळ्याला वाचवण्याचं काम तिथल्या सर्व शिवसैनिकांनी केलं. त्या सर्व शिवसैनिकांमध्ये एक एकनाथ शिंदे हे अग्रस्थानी होते, एवढाच त्याचा अर्थ आहे. परंतु एकनाथ शिंदे हायलाईट झाला की यांच्या पोटात गोळा का उठतो?
मुळामध्ये असे आरोप हे बावीस वर्षांनंतर त्यांना करावेसे वाटतात, हाच एक मोठा लोकांना पडलेला प्रश्न आहे. त्या प्रश्नांचं जेव्हा माननीय मुख्यमंत्री शिंदे साहेबांनी शिवसेना पक्षाबरोबर जे काही गद्दारी करून जे काही राज्य स्थापन केल्यानंतर हा प्रश्न उपस्थित झालेला आहे आणि त्यांच्या त्या मंत्रिमंडळातले सगळेच लोक, त्याच्यात शिरसाटनी तर काल परवा तो परत आरोप केलाय. मला असं वाटतं की जे के माजी केंद्रीय मंत्री आणि जे आता खासदार म्हणून कोकणात आहेत नारायण राणे, त्या नारायण राणे साहेबांनी त्याच्यावर एक दीर्घ मुलाखत दिली आहे. एका मुलाखतीत त्यांनी डायरेक्ट सांगितलं की निलेश का नितेशला मी समजवतो, हे असं काही घडलेलं नाही, कारण त्या शेवटच्या क्षणी मी स्वतः तिथे हजर होतो. त्यांची परिस्थिती अस्वस्थ व्हायला लागले. अस्वस्थमध्ये मी साहेबांना फोन केला की नीतू मांडके, डॉक्टर जे प्रख्यात नीतू मांडके, जे नीतू मांडके ज्यांनी बाळासाहेबांवर उपचार केले, त्या नीतू मांडकेंना पाठवा. आणि नीतू मांडके निघाला व्हायच्या आधीच त्यांचा अटॅक म्हणजे त्या अस्वस्थेमध्ये प्राण गेला. त्यांचे तेही दीर्घ मुलाखतीमध्ये हेही आहे की त्यावेळेला एकत्र राजसाहेब आणि उद्धवजी हे एकत्र भेटायला गेले होते. ते एकत्र भेटायला गेल्यानंतर जो काही खाली सगळ्यांची अस्वस्थ वाढत होती, तर साहेब उद्धवजी आणि राज राजसाहेब हे एकत्र बाहेर पडले. त्याच्यानंतर नारायण राणे पोचले. त्याच्यानंतर जे घडलं ते नारायण राणे साहेबांनी सांगितलं. मला असं म्हणायचं आहे, तुम्ही आज कायद्याचं राज्य म्हणून बघताय, तर कारण नसताना इकडे तिकडे सुया दाखवून, जास्त ते बाळासाहेबांच्या मुलावर सुया दाखवून तुम्ही कळत नकळत त्यावेळेला तर शिंदे दिघे साहेब जेव्हा कार्यरत होते तेव्हा ते सगळं बाळासाहेबांचंच होतं, तेव्हा उद्धवजी फारसे कार्यरत नव्हते असंही नारायण राणे साहेबांनी सांगितलंय. तर मग ती सुई डायरेक्ट बाळासाहेबांकडे वळते का, वळवताय का किंवा वळली आहे का? याचा अर्थ फक्त बाळासाहेब तुम्हाला नावाला हवे पाहिजे तसे आरोप होत आहेत आणि ते बाळासाहेबांवर होत आहेत आरोप, त्याचा मी निषेध करते. आणि मी ह्या सरकारला सांगते, सारखे आरोप करू नका. तुम्ही सरकारमध्ये आहात, भाजप तुमच्या बरोबर आहे, केंद्रात आहे, काढाच बाहेर आणि योग्य आहे ते आणा न्याय. फक्त नुसता आरोप प्रत्यारोप करून बदनामीचं जे षडयंत्र या महाराष्ट्राने कायम चालवले आता या दोन अडीच वर्षात, ते जरा बंद करा. हे बरोबर नाही. गेलेल्या व्यक्तीचं निधन झाल्यानंतर ते वेगळ्या मार्गाला असतात का, आपल्या मार्गात त्यांना आणून त्यांच्या आत्म्याला, आता तो आत्मा असतो नसतो मला नाही माहिती, पण माझा विश्वास आहे की त्या आत्म्याला त्रास देऊ नका. खाली त्रास देता एवढं बरं आहे.